तर तुमचा इतिहास काय आहे की तुमचा इतिहास पुण्यातील ए टी एम चोरी फोडीपासून चालू झालेला, जे आजपर्यंत खाजगी आयुष्यात तुमच्या जर मी पडलो तर तुम्हाला दिघंची आणि परिसरात तोंड दाखवायचं सुद्धा राहणार नाही. खरं तर कोणी सोडलं, कोणत्या प्रकरणात गाव सोडलं, किती दिवस गाव सोडलं, किती दिवसासाठी तुम्ही गावाच्या बाहेर गेला होता, तुम्हाला ह्या जर इतिहासात आम्ही पडलो तर आज सुद्धा तुम्हाला फिरणं मुश्किल होईल. जर तुम्ही सरकारी मालमत्तेवर ग्रामपंचायतच्या दिघंची गावकऱ्यांच्या जी खुर्ची तुम्हाला एवढ्या वर वर्षाची परिवर्तन करून तुम्हाला दिली लोकांनी, त्या खुर्चीवरच पावित्र्य तुम्ही राखू शकला नाही. ह्याच्या इतपत तरी आम्ही काही गुन्हा केलेला नाही, ह्याच्या इतपत तरी आम्ही चुकीचं काही केलेलं नाही. आणि तुमच्यात जर धमक असेल, मी तुम्हाला ह्या तुमच्या माध्यमातून आव्हान करतो, जे मुद्दे तुम्हाला मी मांडलेत, जे आम्ही तुम्हाला इथून पुढे मांडू, त्या मुद्द्यांवर तुम्ही वन टू वन आम्हाला उत्तर द्या.
आजच्या पत्रकार परिषदेचं प्रायोजन काय आहे?
अ, काल प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आपल्यावर बरेचशा वॉरंट आहेत, आपल्यावर केसेस आहेत आणि त्याच्यामुळं आपण गाव सोडून गेलाय अ, असं म्हटलं गेलंय.
मुळात मी त्यांना सांगतो की मी काही गाव अजून सोडलेलं नाही, माझ्यावर तशी अजून काही वेळ आलेली नाही. मी माझ्याच घरी आहे, माझ्याच गावात आहे आणि गावकऱ्यांसोबत आहे. काही व्यावसायिक अडचणी असतात, त्या व्यावसायिक अडचणी अव्यावसायिक माणसांना समजणार नाहीत आणि त्या समजण्या समजवण्याची गरज पण मला वाटत नाही. आणि त्यांचा मुळात विष जर इतिहास आपण बघितला तर तुमचा इतिहास काय आहे की तुमचा इतिहास पुण्यातील ए टी एम चोरी फोडीपासून चालू झालेला, जे आजपर्यंत जर तुमची पार्श्वभूमी बघितली तर तुमच्यावर प्रचंड गंभीर असे गुन्हे आजही तुमच्यावर आहेत, त्याबद्दल मला बोलायची गरज नाही. आणि राहिला खाजगी आयुष्याचा विषय, खाजगी आयुष्यावर जर तुम्ही माझ्या बोलत असाल तर मला तुमचं जर खाजगी आयुष्य जर बोलता बो बोलण्याचा अधिकार नाही तुमच्या खाजगी आयुष्यावर, तसे संस्कारही नाहीत आमच्यावर, तशी संस्कृती पण नाही आमची, तरी पण तुम्ही जर बोलणार असाल तर माझा तुम्हाला एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला जर खाजगी आयुष्यात तुमच्या जर मी पडलो तर तुम्हाला दिघंची आणि परिसरात तोंड दाखवायचं सुद्धा राहणार नाही. ज्या गोष्टी तुम्ही चुकीच्या माध्यमातून केल्या, तुमचा इतिहास काय, तुम्ही मागच्या तुम्ही मला म्हणला की गाव सोडून गेलोय, माझी तुम्हाला विनंती आहे की गाव खरं तर कोणी सोडलं, कोणत्या प्रकरणात गाव सोडलं, किती दिवस गाव सोडलं, किती दिवसासाठी तुम्ही गावाच्या बाहेर गेला होता, तुम्हाला ह्या जर इतिहासात आम्ही पडलो तर आज सुद्धा तुम्हाला फिरणं मुश्किल होईल. तुम्ही एक खाजगी गोष्ट तुमच्या आयुष्यातल्या जर तुम्ही सरकारी मालमत्तेवर ग्रामपंचायतच्या दिघंची गावकऱ्यांच्या जी खुर्ची तुम्हाला एवढ्या वर वर्षाची परिवर्तन करून तुम्हाला दिली लोकांनी, त्या खुर्चीवरच पावित्र्य तुम्ही राखू शकला नाही. ह्याच्या इतपत तरी आम्ही काही गुन्हा केलेला नाही, ह्याच्या इतपत तर आम्ही चुकीचं काही केलेलं नाही. पण तुमच्या जर आयुष्यावर जर बोललं तर तुम्हाला दिघंची आणि परिसरातल्या लोक लोकांना तोंड दाखवायच्या लायक तुम्ही राहणार नाही.
त्यांनी केलेल्या आव्हानाला तुम्ही प्रति आव्हान देताय असं वाटतंय का?
प्रत्याआव्हान मुळात त्यांनी जे माझ्यावर आरोप केला त्याला मी मुळात त्यांना उत्तर देण्यास बांधील नाही, कारण मी काय कुठल्या सा सरकारी पदावर किंवा संविधानिक पदावर नाही आणि संविधानिक पदावर असून मी कुठला तर भ्रष्टाचार केला नाही, जसं की तुम्ही भ्रष्टाचार केलाय. आणि तुमच्यात जर धमक असेल, मी तुम्हाला ह्या तुमच्या माध्यमातून आव्हान करतो, जे मुद्दे तुम्हाला मी मांडलेत, जे आम्ही तुम्हाला इथून पुढे मांडू, त्या मुद्द्यांवर तुम्ही वन टू वन आम्हाला उत्तर द्या. तुम्ही आता बरं काय झाले ह्यां ह्यांची परिस्थिती की ह्यांना तीन चार मुद्द्याच्या पुढे ह्यांना मुद्दा नाहीत. हनुमंतराव देशमुखांवर बोलायचं तर काय बोलायचं की गारमेंट, ह्यांचं हॉटेल, ह्यांचं पेट्रोल पंप. अरे राजा, मला तुम्हाला ह्या माध्यमातून सांगायचं आहे की तुम्हाला एकतर उद्योगधंदा उभा करता आला नाही, नवीन पिढी तुम्हाला घडवता आली नाही. आज जर तुम्ही दिघंची परिसरात बघताय की काय परिस्थिती, युवक कुठल्या युवकांना रोजगाराच्या संधी किती उपलब्ध करून दिल्या यांनी दहा वर्षाच्या काळात, युवकांना युवकांसाठी एखादा उद्योजक काय आणला यांनी हा सांगावा. मुळात ह्यांची वैचारिक वैचारिक जी पात्रता आहे ही कुणाशीच नाही. म्हणजे ह्यांचे विचार जे आहेत ते ह्यांचे विचार दारू, गांजा, वाळू ह्याच्या पलीकडे हे जाऊ शकत नाहीत आणि त्याच मानसिकतेत त्याच सर्कलमध्ये ही फिरतात. बोलण्यासारखं बरंच आहे. मी आज तुम्हाला आव्हान आहे, दिघंची गावकऱ्यांसमोर तुम्ही या आणि आम्ही जे आव्हान करतोय, आम्ही जे आरोप करतोय त्या मुद्द्यावर तुम्ही बोला. खाजगी मुद्द्यावर बोलणं, एखाद्या वैयक्तिक आयुष्यावर बोलणं हा मुळात तुम्हाला अधिकार नाही. आम्ही जर बोललो तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर तर न बोललेलं म्हणजे समजने वाले को इशारा काफी आहे, त्यातला प्रकार आहे. तुम्हाला खरं सांगतो प्रामाणिकपणे की ह्या माणसाला फिरणं सुद्धा मुश्किल होईल. आणि त्यांनी माझं परत एकदा आव्हान आहे की तुम्ही मुद्द्यावर लढा, विचारांवर लढा आणि आम्ही जे मुद्दे घेऊन येतोय त्या मुद्द्याचं तुमच्यात जर धमक असेल, ह्या निमित्तानं मी आव्हान करतो की शंभू महादेवाच्या प्राणा प्रा शंभू महादेवाच्या मंदिरासमोर येऊन आपण मला सांगावं की तुमच्यावर जे आम्ही आरोप करतोय त्या आरोपाचं तुम्ही वन बाय वन आरोपाचं उत्तर द्या. असेल आव्हान, तारीख ठरवा, वेळ ठरवा, ठिकाण शंभू महादेवाचं आपलं ग्रामदैवत आहे, त्या ठिकाणी मी येतो, आम्ही सगळे येतो, त्याची उत्तरं द्या. कारण ह्या उत्तरं आम्ही प्रश्न का विचारतो तुम्हाला, ही तुमच्या घरातली मालमत्ता नाही, ही दिघंचीकरांची मालमत्ता आहे. दिघंचीकरांनी तुम्हाला विश्वासानं सत्तेवर आणलं आणि सत्तेवर तुम्ही कशासाठी आला तर ह्या ह्या असल्या गोष्टी मध्ये तर मी आपल्याच माध्यमातून बघितलं की स्मशानभूमीचा रोड चोरला गेला, ही फार किरकोळ आहे. अजून बरेच मुद्दे आहेत जे चौकशी समितीचे अहवाल माझ्याकडे येईल, आम्ही घ्यायला लागलो. आता माहितीच्या अधिकारी जे ज्या यांच्या आहेत मध्ये यांच्यावर म्हणजे प्रचंड आहे. आता मी त्यांनी मला बोलवलंय, ह्याचा अर्थ मी आता तुमच्या विषयी आता इथून पुढं तुम्हाला उत्तर द्यायचे आहेत आणि तुम्ही ज्या काही गोष्टी आहेत त्या उत्तरं मुद्द्यानिशी द्या, व्यवहार सोडून द्या. व्यवहारिक गोष्टी हा विषय बाजूला ठेवा. लोकांचं खाजगी आयुष्य, आम्ही खाजगी आयुष्यावर तुम्हाला पण विचारणार नाही प्रश्न, तुम्ही विचारला तर आम्ही सक्षम आहे, त्याचा काही विषय नाही. तरी सुद्धा माझं म्हणणं काय आहे की तुम्ही आम्ही जे प्रश्न विचारतोय ते आमच्या गावकऱ्यांचा पैसा आहे, आमच्या जनतेचा पैसा आहे, दिघंचीमधल्या सर्वसामान्य नागरिकांचा पैसा आहे. तो तुम्ही असा चुकीच्या मार्गाने वापरला, चुकीच्या ठिकाणी वापरला, स्वतःच्या नावाने वापरला, ह्याची उत्तरं द्या आम्हाला. आम्हाला बाकी काही नको आहे. तुम्ही तुमचं खाजगी आयुष्य तुम्हाला लकलाप, त्यावर आम्ही बोलणार नाही.
तुम्ही आता वैयक्तिक जो आरोप केलेला आहे पर्सनल त्यांचा, जो ग्रामपंचायतमधला जो काही विषय आहे त्याचा पुरावा आहे का आपणाकडे?
हां हां कसं आहे बघा की खाजगी आयुष्यात मला खरंच त्यांच्या पडण्यात इंटरेस्ट नाही, कारण त्यांना पण माहिती आहे आणि त्यांच्या बगल बच्चांना पण माहिती आहे आणि त्यांच्या नेतेमंडळींना पण माहिती आहे. ऑन रेकॉर्ड त्यांची नेते मंडळी, वरिष्ठ नेते मंडळी ऑन रेकॉर्ड अशी म्हणते की ह्या माणसाचं मी किती प्रताप मिटवू, मला कंटाळा आलाय की किती एकातनं बाहेर काढायचं, दुसऱ्यात दुसऱ्यातनं, म्हणजे ऑन रेकॉर्ड आहे. म्हणजे खाजगी चर्चा ज्या होतात त्यामध्ये आलेला आम्हा आमच्या सूत्रानुसार आम्हाला पण कळतं. आमची पण काही लोक तिकडे गेलेले आहेत, ती पण आम्हाला सांगतात की ही पण माणसं असं म्हणजे येऊन ह्यांची पण नेते मंडळींना वैतागलेले आहेत. त्यामुळं हे अजून तुमच्याकडे एक दोन वर्षाचा काल आहे, व्यवस्थित करा. एखाद्या खाजगी कोणाच्या खाजगी आयुष्यावर बोलू नका. आम्ही पण तुमच्या खाजगी आयुष्यावर बोलत नाही. आमचं झाकली मूठ सव्वा लाखाची असू द्या, आम्ही जर बोलायला, मी परत अजून सांगतोय त्यांना,
जनतेने काय समजायचं, तेरे भी चूप मेरे भी चूप.
नाही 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 आम्ही असं म्हणतच नाही, तेरे बी चूप मेरे बी चूप, आम्ही काहीच गुन्हा केलाच नाही. मुळात मी त्यांना मी त्यांना आव्हान करतोय की तुम्ही या समोर, आम्ही जे मुद्दे मुद्द्यांची लढाई मुद्द्यांवर लढा. आम्ही काय तुम्हाला, आम्ही एखादा मुद्दा जर तुमच्याकडे केला धरून चाला की आता ह्यांनी स्मशानभूमीचा मीडियावर आम्हाला समजलं की स्मशानभूमीचा रोड यांनी खाल्ला
स्मशानभूमी गेली चोरीला.
चोरीला, तुमच्याच मीडियामध्ये आलं होतं. आम्ही काय म्हणतोय की त्याचं तुम्ही उत्तर द्या ना पुढे येऊन. बरं, ते ते जे लोक आहेत ते जे तिथल्या समाजाचे लोक आहेत ना, प्रश्न तुम्हाला कोणी विचारलाय? सामाजिक तिथल्या कार्यकर्त्यांनी विचारलाय ना, ज्यांची स्मशानभूमी आहे, ज्यांना तुम्ही रोड करून दिलाय, ज्याची बिलं निघाले, ती प्रश्न विचारतात. आम्ही तर लांबचा विषय आहे, मी तर आता तुम्हाला उद्यापासून रोज प्रश्न विचारेन, त्या प्रश्नांची तुम्ही उत्तरं द्या. एखाद्या खाजगी आयुष्यावर तुम्ही जर बोलत असाल आणि तुम्हाला जर खाजगीच, मग मी जर खाजगी आयुष्याचं तुमच्यावर बोललो तर मग तुमचे मा प्रचंड कारनामे आहेत. ते काय मी सांगणे इतपत गाव पण आमचं नाही, आपल्या गावाला पण माहिती आहे यांची काय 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 कांड आहेत ते, त्यामुळे काय विषय नाही.
आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागलेली आहे, आपणावर आरोप झाले की आपण गायब आहे, आता आपली भूमिका काय राहील?
हां हां
आता
मुळात <clears throat> मला व्यावसायिकदृष्ट्या मी थोडं राजकारणाकडे दुर्लक्ष केलं होतं, कारण व्यवसायामध्ये माझा फार मोठा व्यवसाय, ह्यांना कळणार नाही. आता काय ह्यांचीच बगल बच्चे आहेत, ह्यांनीच काड्या घालून काय केलेलं आहे ते भविष्यात आपण काढू. पण मुळात माझ्यावर त्यांनी जो आरोप केला की मी गाव सोडून आलो आहे, माझं परमेश्वराच्या कृपेनं, माझ्या कुटुंबाच्या साथीनं, माझ्या वडिलांना वडील माझ्यासोबत सक्षम आहेत आणि मला कुठेही जायची गरज नाही. आणि मी कोणाचा एकही रुपया, मी तुमच्या माध्यमातून सांगतो, एकही रुपया कोणाचा आपण हरामचा केलेला घेतलेला नाही.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, पण असं म्हटलं जातं की रोहित दादा वेळ आली की निघून जातात आणि वेळ आली की पुन्हा येतात, मधल्या काळामध्ये गायब होतात, असंही त्यांच्या माध्यमातून म्हटलं जातं.
नाही नाही मुळात कसं आहे की ह्यांनी जे म्हणले की वेळ आली किंवा आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शन आहेत आणि ह्या कार्यकर्त्यांच्या इलेक्शन आहेत, ह्यामध्ये तुम्हाला रोहित देशमुख कार्यकर्त्यांसाठी झटलेला दिसेल. तुमच्यासाठी दोन हात विरोधात शंभर टक्के तुमच्या सो विरोधात आम्ही ठामपणे आहे. आम्ही काय कुठं पळून जाणाऱ्यांच्या आमच्यावर संस्कार नाहीत. आणि मी कालही दिघंचीत होतो, आजही आहे आणि उद्याही आहे. तुमचा तुम्हाला जर तसं माझी खास आठवण येत असेल तर तुम्ही सांगसाल त्या ठिकाणी मी येतो, मला याची गरज नाही, तरी पण मी तुम्ही सांगसाल त्या ठिकाणी येतो. मुळात तुम्ही मुद्दा फक्त माझा एवढाच आहे की तुम्ही मुद्द्याची लढाई, विचारांची लढाई विचारांना लढा. तुमच्या खाजगी आयुष्यात आणि माझ्या खाजगी आयुष्यात जर पडला तर माझ्या खाजगी आयुष्यात फार कमी गोष्टी आहेत त्या, पण तुमच्या काय तुमच्या ज्या खाजगी गोष्टी आहेत त्या माझ्याकडं पुराव्यानिशी आहेत. मी आत्ताच तुम्हाला सांगणार नाही काय जे काय आहे ते, हळूहळू आपण सांगू ह्या सगळ्या गोष्टीला. फक्त माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला जी आम्ही तक्रारी ज्या मुद्द्यावर ज्या गोष्टी आम्ही बोललोय, तक्रार केली त्या, किंवा ज्या तुम्हाला आम्ही जे मुद्दे मांडतोय त्या मुद्द्याचं तुम्ही त्याच मुद्द्याने उत्तर द्या. तुमच्यात जर धमक नसेल, तुम्हाला जर बाकीच्या गोष्टी जर काही तुम्ही चुकीच्या केल्या असतील तर लोकांची दिशाभूल करायला दिघंचीकर फार दिघंचीकर वेडे नाहीत. दिघंचीकरांना सुद्धा समजले की ही तीन चार गोष्टीशिवाय ही चौथी गोष्ट बोलू शकत नाही, कारण समजले दिघंचीच्या लोकांना. फक्त आता कसं आहे की दिघंचीचे लोक सुद्धा त्या वेळेची वाट बघतात, वेळ आली की सगळ्याच गोष्टी येतील समोर.
रणांगणात आता तुम्ही दंड थोपटून उभे राहणार.
शंभर टक्के शंभर टक्के त्यात काहीच विषय नाही. माझ्या कार्यकर्त्यांसाठी मी कालही होतो, आजही आहे आणि उद्याही आहे, मी आत्ता पण सांगितलं. आणि कुठल्याही कार्यकर्त्यावर जर वाईट वेळ आली तर पहिल्यांदा रोहित देशमुख तिथं धावून जाणार. आणि तुम्ही माझं तुम्हाला आव्हान आहे की अजून एकदा हात जोडून विनंती आहे की विचारांची लढाई विचाराने लढा, मुद्द्यांची लढाई मुद्द्याने लढा. खाजगी आयुष्यात मी तुम्हाला बोलणं खरंच पेलणार नाही. तुम्ही माझ्या त्या आयुष्यात माझ्या पण पडू नका आणि स्वतःच्या पण मला पाडू नका, हीच मी तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.